सावित्रीबाई मुळेच महिला गुलामगिरीतून मुक्त, ज्योती आदाटे. महात्मा ज्योतिबा फुले यांच्या खांद्याला खांदा लावून सावित्रीबाईंनी वाईट प्रवृत्तीच्या लोकांच्या विरोधात लढा दिला. महिलांसाठी पहिली शाळा सुरू केली. त्यामुळे महिला गुलामगिरीतून मुक्त झाल्या आहेत. त्यामुळे महिलांनी सावित्रीबाईचे उपकार आयुष्यभर लक्षात ठेवले पाहिजेत, असे मत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार महिला आघाडीच्या प्रदेश सरचिटणीस ज्योती आदाटे यांनी व्यक्त केले. क्रांतीज्योती घरेलू कामगार संघटनेच्या वतीने मिरज येथील सिद्धार्थ वसाहत सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त प्रबोधनाचा कार्यक्रम पार पडला. यावेळी ज्योती आदाटे प्रमुख पाहुण्या म्हणून बोलत होत्या. त्या पुढे म्हणाल्या, आपण केवळ या महामानवांना त्यांची जयंती किंवा पुण्यतिथीला आठवण करतो, त्यांची पूजा करून सोपस्कर पार पाडतो. महामानवाचे आपण दैवतीकरण करतोय हे आपल्या लक्षात येत नाही. कारण एकदा पूजा केली की आपल्याला महामानवाचे विचार अंगीकारावे अशी गरज वाटत नाही. महामानवांना डोक्यावर घेऊन नाचण्यापेक्षा त्यांचे विचार, कार्य डोक्यात घेतले पाहिजे. त्यांनी सांगितलेल्या मार्गाने जाण्याचा प्रयत्न केला पाहिजे. ज्या माऊलीने महिलांसाठी शाळा सुरू करून महिला महिलांचा उद्धार केला, दोन दोनशे वर्षापूर्वी कर्मठ प्रवृत्तीच्या लोकांनी या माऊलीला अतोनात छळले, अंगावर दगड शेणाचे गोळे मारले, तरीही या माऊलीने न डगमगता महिलांना गुलामगिरीतून मुक्त करण्यासाठी सगळं पचवले. आपण फक्त देव, धर्म, वृत्तवैकल्य, अंधश्रद्धा यातच अडकलोय. सात जन्म हाच नवरा मिळावा यासाठी आपण वडाला फेऱ्या मारतो, थोटांड असलेल्या गोष्टीवर विश्वास ठेवतो, काल्पनिक सावित्रीची पूजा करतो, परंतु जिने आपल्याला खऱ्या अर्थाने गुलामगिरीतून मुक्त केले, आपला उद्धार केला, तिचे कार्य आपण किती पुढे नेले याचा विचार झाला पाहिजे. हे असंच राहिलं तर पुन्हा एकदा गुलामगिरीचा काळ आला तर आश्चर्य वाटायला नको, कारण पुन्हा सावित्रीबाई होणे नाही. त्यामुळे विचार करा, आपल्या मुलांसमोर वैज्ञानिक दृष्टिकोन रुजवा, मुलांना स्वावलंबी बनवा, मुला-मुलींमध्ये भेद करू नका. शासनाच्या ज्या ज्या योजना आहेत त्याचा फायदा करून घ्या. दलालांकडून आपले आर्थिक शोषण होणार नाही याची काळजी घ्या. घरेलू कामगारांनी आपला स्वाभिमान गहाण टाकू नये. आपल्या कामाचा योग्य मोबदला मिळाला पाहिजे यासाठी आग्रही राहावे. तसेच आपला आत्मसन्मान जपून काम करावे. काम मिळण्यासाठी कोणतीही तडजोड करणे उचित होणार नाही. यावेळी या संघटनेचे समन्वयक किरण कांबळे तसेच अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या संघटक प्रियंका लुप्तू लुप्तोंडे व कार्यकर्ते, पदाधिकारी, नागरिक उपस्थित होते.